रामकृष्ण हरी. कशी यूट्यूब फॅमिली? मस्तच असणार, मी पण मस्तच आहे बरं का. मस्त. सगळ्यांना दिवाळीची भरभराटून शुभेच्छा. सगळ्यांची दिवाळी आनंदात हो. माझी पण आनंदातच चालली आहे, माझ्या परिवाराची पण आनंदातच चालली आहे. तर अशीच द्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते का सगळ्यांची आनंदातच जावो दिवाळी. तर आता मुराळणीची लगबग चालू असेल बऱ्याचशा ठिकाणी. काहींच्या सुना जात्या, काहींच्या मुली येत्या माहेरी, सुना जात्या माहेरी. तर माझी पण सुना गेल्या माहेरी, मुलगी तर नाहीच आहे मला. तर सुना गेल्या आहे माझ्या पण माहेरी. पण काही काहींच्या सुना मुली येत आहे, काही काहींच्या अजून, काही काहींच्या सुना गेल्या आहे. पण असं आहे का ज्यांच्या मुली येत आहे ना तर त्यांच्या सुनांनी थोडं थांबून घ्यायला पाहिजे. का का त्या मुली एवढ्या लांबून येत आहे, मग त्या मुलींना पण अपेक्षा असते का आपल्या वहिनीने थांबावं आपल्यासाठी, आपल्याला भेटावा. किंवा तो भाचा असो की भाची असो, त्यांना त्या भाची भाच्याला भेटण्यासाठी पण त्यांना आतुरता राहते. तर त्यांनी थांबायला पाहिजे. पण काही थांबत्या, काही नाही थांबती. काहींना वाटतं बा निगाड्या आपली नणंद येणार आहे बाहेर गावून, एवढ्या लांबून येणार आहे ती पण, मग आपण थांबायला पाहिजे. या तिचे भाचे आहे दोन किंवा एक मुलगी आहे का मुलगा आहे का भाची आहे का भाचा काहीतरी आहे, मग त्यांना पण भेटावं वाटतं आत्याला, किंवा आत्याला पण वाटतं बा आपल्या भाच्यांना भेटावा, तर थांबायला पाहिजे. पण मग काही काही थांबत्या, काही काही नाही थांबती. म्हणजे जे संस्कारिक राहत्या ना त्या थांबून जात्या, त्या म्हणत्या नाही आपण जाणारच आहे, आपण भले वाटलं तर नंतर दोन दिवस जास्त राहू, पण आता आपली नणंद येऊस तर आपण थांबू, असं म्हणत्या त्या. पण काही काही अशा राहत्या ना अर्धवट डोक्याच्या, त्या निघून जात्या, त्या थांबती नाही. त्यांना काय घेणं नाही राहत त्या नंदेसंग, त्यांना फक्त नवरा पाहिजे. नवरा नवरा असला का झाला त्यांचं सगळं काही, माहेरी निघून जायचं. घरच्यांचं माहेरचे लोक पण संसारिक राहती नाही, ते पण सांगते नाही का नको बाई सणासुदीची तू थांबून घे तिथं, तुझी जा नणंद येईल, तुझे पाहुणे रावळे कोणी येतील जातील, तू एक दिवस थांबल्याने काय फरक पडतो, भेटा त्यांना आणि मग या तुम्ही दोन दिवस तर सोडून चार दिवस राहा. पण ते संसारिक जे नाही राहत ना ते कधीच मुलीला चांगलं शिकवत नाही, ते मुलीला घेऊन जातं पहिलेच. पण ती जी आत्या येईल राहते ना तिच्या मनात ती शेवटपर्यंत ती रुक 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 राहून जाते. आपली भाची भेटली नाही, आपला भाचा भेटला नाही, आपली वहिनी भेटली नाही, निघून गेली निघून गेली, ते शेवटपर्यंत त्या नंदेच्या म्हणजे मनात राहून जातं. आणि समोरच्याला काय वाटतं, का तिची काय गरज आहे आपल्याला, जाय ती तिच्यासाठी कशाला थांबून राहायचं आपण, ती येईल मग आपण जायचं, काय गरज पडली, मी चालले, माझा भाऊ आला किंवा माझ्या भावाने मला बोलवलं आहे, मी जाणार आहे. ते चढेल जातीचं राहतं ना, ते निघून जातं. पण त्याला असं वाटतं मी लय काही जिंकवलं, मी निघून आले. पण जिंकवलं नाही, तू दुसऱ्याचं मन दुखवलं. तू दुसऱ्याचं मन दुखवून जाशील तर तुला शेवटपर्यंत माफी भेटणार नाही. वरचा भगवंत बसलेला राहतो, तो कधी तुला माफ करणार नाही, कधीही करणार नाही तुला माफ. तुला वाटतं मी जिखवलं, मी माहेरी निघून जाईल, पण तो भगवंत बघित तो बघतो वरून सगळं बघतो, खऱ्याचा खोट्याचा न्याव तो बरोबर निवडतो. एवढं पण छळवायला नाही पाहिजे एखाद्याचा, एवढा पण फायदा घ्यायला नाही पाहिजे. तर तो बराबर बघतो वरून, तो बराबर शेवटपर्यंत तो सोडतच नाही. तो एकदा तरी तुला तो भोगायलाच लावतो. असं कोणत्याही व्यक्तीने करू नये, कोणासंग खेटू नये. का वर्षातून एकदा दिवाळी येते, दिवाळीचं ताट उतरवणं म्हणजे हे खूप मोठं हे असतं. तुम्ही बहिणी भाच्यांना द्या नका देऊ, ते काही मागत नाही तुमच्याजवळ. आणि तुमच्याजवळ असेल फुल नाही फुलाची पाकळी, तुम्ही ती द्या बहिणी भाच्यांना, पण त्यांना फक्त तुमच्यावरून ताट उतरू द्या. ते जे ताट उतरवणं म्हणजे सोपं नाही ते. ते म्हणजे एक आपली विडापिडा घेऊन जाते ती बहीण, भावाची भाच्याची ब इडापिडा घेऊन जाते ती बहीण ताट उतरून. ती काही देऊन नाही जात, ती घेऊन जाते ती इडापिडा. तर ती एक इडापिडा असते, ती बहीण उतरवती तर ती घेऊन जाती. ती उतरवतानीच म्हणती, माझ्या भावाला बळीचं राज्य येऊ दे. ताट उतरवताना ती काय म्हणती, इडापिडा जाऊ दे, माझ्या भावाला बळीचं राज्य येऊ दे. ज्यावेळेस ते ताट उतरवती ना बहीण, त्यावेळेस ती देवाजवळ अशी प्रार्थना करती, म्हणून ती भावाची इडापिडा जाती. तर असं कोणीही करू नये. भाचीसाठी भाच्यासाठी नंदेसाठी थांबायलाच पाहिजे. तिच्याजवळून ते उतरूनच घ्यायला पाहिजे ताट, आणि मग आपण जायला पाहिजे माहेरी. तर असं करायला पाहिजे. पण काही काही व्यक्तीला असं वाटतं का तिची काय गरज आहे मला, तिथं यायलाच नाही पाहिजे माझ्या दारामध्ये, मीच माझंच राज्य, मीच राहायला पाहिजे तिथं फक्त माझा नवरा आणि मी माझे पोरं. पण असं नाही, त्यांच्या पण बापाचं असतं, त्यांचा पण हक्क असतो. पण माझं म्हणणं असंच आहे का त्यांचा हक्क देवस्तोवर आणि त्यांचा हक्क गाजवस्तोवर आपण तसं वागू नये. का आपण तसं वागू नये.
आपण चांगलं वागलं तर आपल्याला देव सरळ हाताने बराबर देतो तो. तो बराबर सरळ हाताने सोडतो वरून. पण आपण जर तसं वागतो ना चुकीच्या वागणुकीने, तर आपल्याला देव कधीही माफ करणार नाही, कधीही करणार नाही. देव आपली अशीच हाडाहाडा हाडाहाडा हाड करीत राहील. काही उपयोग नाही, काहीच उपयोग नाही. प्रत्येकाच्या आईबापाला वाटतं आपल्या मुली आल्या पाहिजे, आपल्या मुली गेल्या पाहिजे, आपले सून पण माहेरी गेली पाहिजे, आपली मुल मुलगी पण माहेरी आली पाहिजे, प्रत्येकाला वाटतं. पण कसं आनंदात वाटतं. तुम्ही आनंदात जा, आनंदात राहा तर खूप मजा वाटते. नाही तर काय उपयोग नाही हो, काही उपयोग नाही. सोन्याचा घास घाला तुम्ही तिकडं, काहीच उपयोग नाही. त्या त्या जीवनाचा काहीच उपयोग नाही. हाड हाड इकून हाड तिकून हाड, ती काहीच कामाची नाही, ती काही उपयोगाची नाही. आनंदात जायला पाहिजे. किती बी नाही म्हटलं ना तर समजा ती नणंद जर यायची असली ना, आपण जर निघून गेलो, ते सासूच्या सासऱ्याच्या मनाला काय वाटेल, ते नवऱ्याच्या मनाला काय वाटेल. ते सासू सासरे म्हणशील, बाई आपली पोरगी येणार आहे, आपला नातू निघून गेला, आपली नात निघून गेली, आपली मुलगी भेटली असती त्यांना, आपल्या मुलीनं ववळलं असतं. तर किंवा मुलीचे मुलं राहत्या लहान लहान, ते विचारत्या मामाचे पोरं गेले का, आले का, कधी गेले काय, म्हणजे बऱ्याचशा चौकशी राहते त्या. तर एक वेळेला नवरा तरी विसरून जातो, तो म्हणतो जाऊ दे आता नाही ऐकत आहे तर काही इलाज नाही त्याला. पण ती सासू सासरे कधीही विसरते नाही, ते नाही विसरत, त्यांच्या मनात ते दुःखच राहतं. आणि ते दुःखाचा तळतळाट घेऊन काहीच उपयोग नाही आहे. तर माझं म्हणणं एवढंच आहे बायांनो, म प्रत्येकाला माहेरी जायचं राहतं आणि माहेरी माहेर तरी कवर राहतं हो, चार दिवसाचं राहतं, नंतर आपल्याला सासरीच यायचं राहतं. मग का सासरच्यांचं मन दुखवायचं? नाही दुखवायला पाहिजे, सासरच्यांचं मन दुखवायलाच नाही पाहिजे. तर दोन्हींचं पण मन धरायला पाहिजे माणसाने, तर माणसाला किंमत राहते, नाही तर काही किंमत, कवडीची किंमत नाही राहत, कवडीची माणसाला कवडीची किंमत नाही राहत. माझी भाची आहे, मला एकच भाची आहे, तर इथं गावातच आहे राहायला त्या. तर त्यांना सकाळी मुलांनी फोन केला तर त्या काय बोलल्या मला, तर म्हणजे मुलाला बोलल्या त्या, म्हणे नको म्हणे मी नाही येत म्हणे, आई येणार आहे आणि माझ्या बहिणीची मुलगी आहे तर ती येणार आहे माझ्याकडं. तर ती म्हण ती म्हणती नाही म्हणे तुमच्याकडं त्या दोघी पण येणार आहे म्हणे, नको मी नाही येत म्हणे, कशाला म्हणे तुम्हाला त्रास, नको म्हणे मला चांगलं नाही वाटत यायला दरवेळेस म्हणे. तर मी माझ्या मुलाजवळून फोन घेतला, तर मी त्या भाचीला इतकं बोलले, खूप बोलले. म्हटलं तुम्ही असं बोलल्याच का, का मी कशा मी नाही येत आणि तुम्हाला कशाला त्रास, का बोलल्या म्हटलं तुम्ही असं. आमच्याजवळ जे आहे ते आहे, फुल नाही फुलाची पाकळी तुम्हाला आम्ही देतो आहे ना, मग तुम्हाला घ्यायला काही अडचण आहे, तुम्हाला यायला काही अडचण आहे का? तुम्ही असं का बोलल्या का त्या दोघीजणी येत आहे, त्यांना पण तुम्हाला करावं लागतं, मी पण कशाला येऊ अजून, का बोलल्या?
हां, मी माझ्या भाचीला सकाळी फोनवर डायरेक्ट अशी बोलली का का तुमचा हक्क आहे, तुम्ही यायला पाहिजे, तुम्ही यायला पाहिजे, घ्यायला पाहिजे. काही पण देऊ आपले मामा मामी किंवा मामा मामी नसले तर मामाचे मुलं आहे नंतर आपण आम्ही गेल्याच्यानंतर तर त्यांना एकच सांगितलं मी का बुवा आम्ही आहे तोपर्यंत कधीही असं आम्हाला उत्तर द्यायचं नाही का तुम्हाला त्यांना करावं लागतं आणि मग मी येत नाही आणि तुम्ही त्यांनाच करा आणि एवढ्यांचं काही काम नाही, असं मला कधीही म्हणलेलं चालणार नाही. तुमचं एकदा झालं, दोनदा झालं, असं घडोघडी म्हणायचं नाही म्हटलं मला. तुम्ही यायचं आणि आमच्या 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 ऐपतीप्रमाणे आम्ही तुम्हाला काही फुल नाही फुलाची पाकळी काय असेल ते आमच्याजवळ ते देऊ. तुम्ही यायचं, आमच्या पोरांवरून ताट उतरायचं आणि निघून जायचं. तर भाचीने गुपचूप ऐकून घेतलं हो. माझे माझी भाची पण खूप समजदार आहे. म्हणे नाही मामी, माझं तसं काही म्हणणं नाही हो, पण मला असं वाटतं बं तुम्हाला प्रत्येक वेळेस त्रास द्यायचा आणि प्रत्येक वेळेस चांगलं नाही वाटत, एखाद टायमाला आहे नाही. म्हटलं अहो नाही हायचा विषयच नाही ना. आम्ही कुठं तुम्हाला काही लई जास्त देतो आहे? आमच्याजवळ जे आहे, आमचं जेवढं अंथरूण आहे तेवढंच आम्ही पाय पसरतो ना. आमची तुमचं म्हणजे तुमचे काय असेल तो आमच्यावर अधिक हक्क म्हणा का काही असं बहिणी भाच्यांचं दान म्हणा, तर फुल नाही फुलाची पाकळी आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहे ना. तर मग तुम्ही असं मला बोलल्याच का का नाही मामी तुम्ही त्यांनाच करा, आई येतीन, कोमल येतीन आणि त्यांनाच करा आणि मग मी नाही येत आणि मला चांगलं नाही वाटत आणि कशा बोलल्या म्हटलं तुम्ही, असं परत बोलायचं नाही म्हटलं. तुमचे मामा मामी आहे तवर तर यायचंच हक्काने म्हटलं, पण नंतर बी मामाच्या मुलांनी जर कधी तुम्हाला बोलवलं ना तर यायचं म्हटलं. असं कधीच म्हणायचं नाही का आमचे मामाचे मुलं गरीब आहे आणि त्यांच्याजवळ आहे का नाही आहे ते काही बी देऊ तुम्हाला, तुम्हाला कपभर चहा तर करतील ना म्हटलं ते आल्यावर. मग भाचीला कसं तरी वाटलं बा आपण असं म्हणायला नव्हतं पाहिजे का काय, मामीला राग आला. पण मला तर राग काही आला नाही त्यांचा. त्यांना ते समजदार आहे, त्यांना वाटतं बा थोड्या कोणाची अडचण राहते, कोणाची काय राहते, पण अडचण काय बसून नाही राहत ना हो. अडचण येते आहे, जाती आहे. हा संसार आहे, हा संसारात दुःख येणार आहे, सुख येणार आहे, पैसा येणार आहे, संपणार आहे. पैसा काही ठेवायसाठी येतो का? तो संपायसाठीच येतो आपल्याजवळ. म्हणून काय आपण खाणं पिणं सोडतो का? आपण काही ना काही खातोच ना हो. बिना खाल्याचं राहतो का सांगा बरं? खातोच आपण काही ना काही. तर असं आहे का हे दिवाळीचं जे महत्त्व जे मांडलेलं आहे पूर्वीच्या लोकांपासून, तर ते बहिणी भाच्यांसाठीचे, खास बहिणी भाच्यांसाठी. तर तुम्ही बहिणी भाच्यांसाठी करायला पाहिजे. बहिणी भाच्यांनी पण त्याचावाला आदर करायला पाहिजे काही गोष्टीचा आणि करता. आपल्या महाराष्ट्रामध्ये संस्कृती तर खूप छान चालते बहिणी भाच्यांची, असं कोणी कोणाला विसरत नाही. बहिणी काही काही ठिकाणी आहे बरं का, बऱ्याचशा ठिकाणी तर बहिणी नकोचे भावांना.
भावांना बी नको आहे आणि त्यात लोकांच्याचे भावजं आहे त्यांना तर अजिबात नको आहे. पण काही काही ठिकाणी तर खऱ्या भावांना पण नको आहे बहिणी, त्यांना अजिबात पटत नाही बहिणींचा हिशोब म्हणलं तर. इतकं काही काही ठिकाणी इतकं बघते ना मी, इतकं भावबंदकीसारखं बहीण भावांचं खेटणं चालतं. पण बऱ्याचशा ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा ठिकाणी असं नाही आहे, एवढं नाही आहे. आहे काही ठिकाणी आहे. आता गावात आपले खडे राहणारच आहे. तांदूळ किती स्वच्छ राहते, किती हे राहते, पण एखाद्या दिवशी तरी त्याच्यात खडा टचकन लागून जातो आपल्याला. तर अशी काही गोष्ट राहते. तर बघा, मस्त दिवाळीचा सण आनंदात करा. सगळं सगळ्यांनी एकमेकाचं मन समजून घ्या, नाराज कोणी होऊ नका कोणी कोणावर. आणि प्रत्येकाच्या प्रत्येकाचं मन समजून घ्या, प्रत्येकाला अशी आदर करा. कोणाचा गैरवस गैरवच्छ करू नका किंवा असं समजू नका का तो ते माझ्या घरी आलं आणि मी मला काय गरज आहे त्याची, मी त्याच्या संग कशाला बोलून, मी याच्या घरी तर कशाला जाऊन, त्याच्या घरी कशाला जाऊ. माणसावर कोणची वेळ कशी येईल आणि कधी येईल ती कधीही विचारून येणार नाही, कधीही विचारून येणार नाही. माणसावर कोणती वेळ येईल ना ती कधीही माणसाला विचारून येणार नाही. तर करा सगळेजण आनंदात दिवाळी करा, प्रत्येकाचा सन्मान ठेवा. रामकृष्ण हरी.